सेल्स टॅक्समध्ये चपराशी असलेल्या नारायण राणे यांनी मला नॉन मॅट्रिक म्हणून हिणवू नये. नॉन मॅट्रिकचे स्पेलिंगही त्यांना लिहिता येणार नाही. मी स्टेनोग्राफर होतो. आम्ही पुस्तक उघडले तर खूप आहे. तुमचा पंचनामा करायला लावू नका, असा इशारा युतीचे उमेदवार विनायक राऊत यांनी नारायण राणे यांना दिला. माझ्यावर आरोप करणाऱ्या राणे यांनी तीन वर्षांमध्ये सर्वोच्च सभागृहात शून्य वेळा तोंड उघडले. निलेश राणे यांनी एकोणीस वेळा आणि मी सव्वाशे ते दीडशे वेळा कोकणातील प्रश्न मांडले. त्यामुळे तुम्ही काय दिवे लावले ते सांगा. ही लोकसभेची निवडणूक आहे. विकास कामांवर बोला. आम्ही विकास कामांच्या जोरावरच निवडणुकीला सामोरे जात आहोत. देशहिताचे प्रश्न महत्त्वाचे असले पाहिजेत. केंद्र आणि राज्य शासनाच्या योजनांचा मतदारांना कसा फायदा होणार यावर भर दिला पाहिजे. उणीधुणी काढण्यात काही अर्थ नाही. त्यामुळे युतीच्या सत्तेने ब्रिटिशकालीन बाराशे कायदे रद्द केले. विकास हाच आमचा ध्यास आहे.
अनेक वर्ष इन्कम टॅक्स मध्ये चपराशीची नोकरी करत असताना ज्यांनी घालवली, त्यांनी त्या माणसाने सेलटॅक्स मध्ये स्टेनोग्राफीची नोकरी करणाऱ्या विनायक राऊतला त्याच्या शिक्षणाबद्दल विचारण्याची घोडचूक भविष्यामध्ये करू नका. आज तुमचाच जर पंचनामा करायचा झाला तर लोकसभेमध्ये जाऊन तुम्हाला एक वर्ष झालं, तीन एप्रिलला बरोबर एक वर्ष झालेलं आहे. ह्या एक वर्षाच्या कारकिर्दीमध्ये नारायणराव तुम्ही किती वेळा राज्यसभेमध्ये तुमचं तोंड उघडलं तर झिरो.
बेल आयकन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.